भारत. मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ. सकाळची वेळ. विमान लँड झालं होतं. प्रवासी उतरतायत. वातावरण गडबडलं होतं. अनाउन्समेंट्स, लोकांच्या गप्पा, बॅगा ओढत चाललेले प्रवासी. टीम हळूहळू इमिग्रेशनपासून बाहेर येते. वाणी अजून थोडी थकलेली, पण चेहऱ्यावर घरी परतल्याचा आनंद. रुद्र नेहमीसारखा शांत, पण त्याच्या नजरा सतत आजूबाजूवर फिरत होत्या. जियान अधिक अलर्ट, त्याचा हात सतत त्याच्या कानातल्या इअरपीसला स्पर्श करत असतो. ते बाहेर येतात. गर्दीने भरलेला अरायव्हल हॉल. लोक आपल्या नातेवाईकांना भेटतायत. फुलांचे गुच्छ, मिठ्या. तेवढ्यात एक काळा एसयूव्ही बाहेर थांबतो. आत बसलेला एक माणूस काळ्या सनग्लासेससह फोनवर बोलतो. फोनवरील आवाज, ते उतरले आहेत. प्लेन सुरू करा. Welcome to India. तो एसयूव्ही सावकाश निघून जातो. टॅक्सी स्टँडजवळ टीम मेंबर्स बॅगा घेऊन बाहेर येत होते. वाणी हसून, फायनली आपल्या शहरात परतल्यासारखं वाटतंय. रुद्र गंभीर आवाजात, हो, पण welcome साधा नाही असणार. अजून खूप काही बाकी आहे. जियान अचानक गर्दीत एक ओळखीचा चेहरा पाहतो. तो थांबतो. त्याचा चेहरा कडक होतो. जियान हळू आवाजात रुद्रकडे, बॉस, तोच माणूस आहे. पार्टीच्या मधल्या हल्लेखोरासोबत ज्याचा फोटो सापडला होता. रुद्र डोळ्यांत सावधपणा घेत, तयार राहा. आता खेळ आपल्या आपल्याच भूमीवर सुरू झालाय. गर्दीत गोंधळ होतो. कोणीतरी पिशवी खाली टाकतो. सिक्युरिटी अलार्म वाजतो. लोक इकडे तिकडे पळू लागतात. सारा थोडी मागे उभी राहिलेली होती आणि घाबरते. तिच्या हातातून तिचा पासपोर्ट आणि बॅग खाली पडते. जियान लगेच वळतो. वाणी पण घाबरत होती. जियान लगेच तिच्या समोर उभा राहतो, ढाल बनून. रुद्र तिचा हात धरतो. तेवढ्यात दूरवरून एक लेझर डॉट वाणीच्या अंगावर पडतो. पण ती लेझर डॉट वाणीच्या अंगावरून सरळ साराच्या छातीवर येते. रुद्र ओरडतो, डाऊन. सारा काही कळायच्या आतच धाडकन गोळी चालते. गोळी सरळ साराच्या खांद्यावरून लागते. ती जोरात मागे ढकलली जाते आणि जमिनीवर कोसळते. जियान धावून तिच्याकडे पोहोचतो. रुद्रचे डोळे रोखलेले स्नायपरकडे. जियान हात धरून, Sara, stay with me. काही बोलू नकोस. सारा डोळे मिटून वेदनेने कुरकुरते. आजूबाजूला लोकांचा किंचाळण्याचा आवाज होता. गोंधळ. रुद्र मनात जबडा घट्ट आवळून, आपली खरी लढाई सुरू झाली आहे. इथेच, आपल्या भारतातच. रात्र झाली होती. शहरातील खाजगी हॉस्पिटल. Emergency ward. Sara स्ट्रेचरवर आणली जाते. तिच्या खांद्यावर पट्टी केली जात होती. डॉक्टर आणि नर्स तिच्या भोवती होत्या.
jiyan दाराजवळ उभा आहे, खूप टेन्शनमध्ये. रुद्र पण होता, पण तो बाहेर सिक्युरिटीसोबत बोलतो. डॉक्टर नर्सला, पेशंट स्टेबल आहे, पण ऑब्झर्वेशन लागेल. गोळी थोडक्यात लागली आहे. नर्स डोकं हलवते. सारा थोडी शुद्धीवर येते. तिच्या डोळ्यात पाणी होतं. jiyan हळू आवाजात तिच्या जवळ बसून, सारा, तुला काही होणार नाही. पण आता खरं सांग, हे सगळं काय चाललंय? तुला टार्गेट का केलं? सारा डोळे पुसते आणि थोडा वेळ शांत राहते. मग रडू लागते. सारा अडखळत, मी मी काही पर्सनल करत नव्हते. माझं कोणावरही वैर नाही. ना वाणीशी, ना रुद्र सरांशी. jiyan आश्चर्याने तिच्याकडे पाहतो. सारा रडत, माझ्या फॅमिलीला वाचवण्यासाठी मला हे करावं लागलं. कुणीतरी फोनवरून धमकी देत होतं. मी घरी नसताना त्यांनी माझ्या कुटुंबाला उचललं होतं. पंधरा दिवस झाले, मी त्यांना अजिबात भेटले नाही. जियानचा चेहरा कठोर होतो. jiyan हळू पण कडक आवाजात, कोण आहे तो? कोणत्या लोकांनी हे केलंय? सारा डोळे मिटून थरथरत, माहीत नाही. मी कधी पाहिलंच नाही. फक्त फोनवर आदेश यायचे आणि मी तसंच करत होते. मला सांगितलं होतं की वाणीवर लक्ष ठेव, पण आता त्यांनी मला संपवण्याचा प्रयत्न केला. सारा पुन्हा रडते. jiyan तिचं रडणं पाहतो आणि त्याच्या मनात काहीतरी बदलत हो बदलतं. तो तिचा हात हलकेच पकडतो. jiyan मनात, ही खरंच गुन्हेगार नाही. ही सुद्धा एक बळी आहे. एमर्जन्सी वॉर्डमध्ये शांतता, पण वातावरणात ताण अजूनही होता. सारा ऑब्झर्वेशनमध्ये होती. दुपारपासून सर्वजण, रुद्र, jiyan आणि वाणी हॉस्पिटलमध्येच थांबले होते. सर्वांच्या चेहऱ्यावर थकवा दिसत होता, पण कुणालाच घरी जाण्याची इच्छा नव्हती. संध्याकाळ झाली होती. डॉक्टर बाहेर येतात. डॉक्टर हसत, पेशंट आता स्टेबल आहे. काळजीचं कारण नाही. पण तिला आराम हवा. jiyan लगेच उभा राहतो. तो रुद्रकडे वळतो. jiyan शांत पण ठाम आवाजात, सर, सारा स्टेबल आहे. तुम्ही आणि मॅडम आता घरी जा. इथे मी आहे. रात्रीची काळजी मी घेईन. रुद्र त्याच्याकडे पाहतो. थोडा विचार करतो. मग वाणीच्या थकलेल्या चेहऱ्याकडे बघतो. रुद्र हळू आवाजात, ठीक आहे jiyan. तू इथे आहेस तर आम्ही निघतो. पण काही बदल झाला तर लगेच कॉल कर. jiyan, don't worry sir, me handle करीन. वाणी शांतपणे रुद्रच्या जवळ येते. तिच्या डोळ्यांत थकवा, पण काळजीही होती. रुद्र तिचा हात धरतो आणि तिला घेऊन हॉस्पिटलच्या बाहेर निघतो. रुद्र आणि वाणी कारमध्ये बसून निघतात, तर jiyan मागे हॉस्पिटलच्या दाराशी उभा राहतो, गंभीर चेहऱ्याने. jiyan मनात, आता या सारामागचं खरं सत्य मला शोधायचंच आहे. रात्री सुमारे बारा वाजले. कार मॅन्शनच्या गेटवर हळूच थांबते. बाहेर चांदणं आणि शांत वारा. ड्रायव्हर दरवाजा उघडतो, पण वाणी हलत नाही. ती कारच्या सीटवर डोळे मिटून गाढ झोपलेली असते. चेहऱ्यावर थकवा स्पष्ट. रुद्र काही क्षण तिच्याकडे बघतो. तो काही बोलत नाही. फक्त हळूच पुढे होतो आणि तिला उचलतो. वाणी हलकीशी कुजबुज करते, पण जागी होत नाही. ती अजूनही त्याच्या मिठीत शांत झोपलेली. रुद्र मॅन्शनच्या लांब कॉरिडॉरमधून हळूच चालतो. त्याच्या पावलांचा आवाजही मंद, जणू तिची झोप अजिबात मोडू नये अशी काळजी. तो तिला तिच्या खोलीत घेऊन जातो. बेडवर सावकाश ठेवतो. तिचा ड्रेस नीट करतो आणि चादर ओढून देतो. क्षणभर तिच्याकडे बघतो. तिच्या डोळ्यांवर शांततेची झाक. रुद्रच्या डोळ्यांत काळजी होती, पण शब्द नाहीत. तो फक्त मागे सरतो. खोलीचा दिवा मंद करतो आणि दरवाजा अलगद बंद करतो. रुद्रची खोली. तो एकटा खिडकीजवळ उभा राहतो. बाहेर काळं आकाश, दूरवरचे दिवे चमकतायत. त्याच्या मनात दिवसाच्या सगळ्या घटना फिरतायत. हल्ला, धोका, साराची सुरक्षा आणि वाणीचं अस्तित्व त्याच्यासाठी अजून काही किती महत्त्वाचं आहे याची जाणीव. रुद्र काही बोलत नाही. फक्त खोल श्वास घेतो आणि शांतपणे खुर्चीवर बसतो. रात्रीची शांतता त्याच्यासमोर त्याच्यासोबत असते, जणू पुढच्या वादळाची तयारी करत आहे. आजचा भाग आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा आणि पुढच्या भागासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.